चला, भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय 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 भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. बंधू भगिनींनो, बसा. आजच्या या ताई बसा बसा, बसून जा, काय अडचण नाही, बसा बसा, सर्व समोरचे बसा. भैया तुम बाजू हो जाओ, चलो बाजू हो जाओ, युवा लोग, एक कैमरा वाले भैया बाजू हो जाओ, सब गवर्नमेंट कैमरा रहने दो, बाकी सब बाजू हो जाओ, चलो बाजू हो जाओ, बीच सामने को जाओ, बाजू हो जाओ सब. भैया तुम आगे जाओ, भैया तुम भी बाजू हो जाओ, अरे बाजू हो जाओ पीछे, चला तुम्ही बाजूला मागे या. एकोणीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मी तुमच्याशी संवाद करायला आलो आहे. निवडणूक किती तारखेला आहे? जोरात सांगा, निवडणूक किती तारखेला आहे? अरे जोरात सांगा ना. चंद्रपूरमध्ये महा आई महालक्ष्मी जगदंबेचं काय स्थळ आहे? महांकाली. महांकालीच्या चरणी बसलेलो आपण. चैत्र नवरात्र सुरू आहे की नाही? चैत्र नवरात्र. आणि उद्या काय आहे? अरे उद्या काय आहे? निवडणूक किती तारखेला आहे? जोरात सांगा, निवडणूक किती तारखेला आहे? चुनाव चिन्ह काय आहे? मग तुम्हाला सारच माहित आहे, मला भाषण द्यायला कशाला बोलवलं? अरे क्या हरीश शर्मा पावडेजी, देवतळेजी, कर्डिलेजी यांना सर्वच माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे की एकोणीस तारखेला कमळाची बटन दाबायची आहे. पण एवढा करता नाही आलो मी, मोदीजींचा नमस्कार घेऊन आलो आहे. काय घेऊन आलो आहे? आणि तो नमस्कार तुम्हाला किती घरी पोहोचवायचा आहे? शंभर घरी. तुम्ही इथनं गेल्यावर किती घरी जाणार आहे? ताई तुम्ही जरा सांगा ना. बस बस झालं. आता सुधीर भाऊ आहे पहिले, मग बावनकुळे आहे. बरं, तुम्ही मला वचन देता काय? किती घरी जाल मोदींचा नमस्कार घेऊन? अरे भाई आप बाजू हो जाते, कोणी फोटोग्राफर यार, बहुत फोटो खींच लिया ना मेरे तुमने. भाई बाजू हो जाओ. शंभर घरी जायचं आहे मोदींचा नमस्कार घेऊन. एकोणीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकरता, या देशाकरता एकोणीस तारखेच्या कमळाची बटन दाबल्यानंतर या देशामध्ये कमळाची बटन दाबल्यावर या देशामध्ये समान नागरी कायदा येणार आहे. महिला आणि महिलांना न्याय देणारा समान नागरी कायदा. समान नागरी कायदा पाहिजे की नाही तुम्हाला? जरा हातवर करून सांगा, समान नागरी कायदा आला पाहिजे की नाही? अरे समान नागरी कायदा आला पाहिजे की नाही? महिलांना आणि पुरुषांना समान संधी मिळाली पाहिजे की नाही? आवाज जरा महिलांचा कमी आहे. एकोणीस तारखेची बटन समान नागरी कायद्याची आहे. एकोणीस तारखेला बटन जी दबणार आहे, या देशामध्ये एकाच वेळी सर्व निवडणुका झाल्या पाहिजे की नाही? अरे एका वेळी निवडणुका झाल्या पाहिजे की नाही? एकोणीस तारखेची निवडणूक कमळाची बटन ही एक देश निवडणुकी करता आहे. मोदीजींनी मागच्या कोरोनाच्या काळापासनं गरीब माणसाला पाच किलो अन्न प्रत्येकाला देण्याचं अन्न सुरक्षा अभियान केलं. पस्तीस किलो अन्न अंत्योदयला, पण प्रत्येक व्यक्तीला पाच किलो अन्न देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. मोफत अन्न देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. एकोणीस तारखेची बटन दाबल्यानंतर पुढचे पाच वर्ष जनतेला मोफत अन्न मिळणार आहे. कमळाची बटन दाबल्यानंतर पाच वर्ष मोफत अन्न मोदी देणार आहे. आणि म्हणून एकोणीस तारखेची निवडणूक ही या ठिकाणी गरिबांकरता आहे, मध्यमवर्गीयाकरता आहे. बंधूंनो, तीन कोटी घरं, नवीन तीन कोटी घरं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला नवीन घरं बांधकाम करायचे आहे. सत्तर वर्षाच्या वरच्या आमच्या सर्व लोकांना आयुष्यमान भारत पाच लाख रुपयाचं कार्ड विमा मोदीजी काढणार आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. मोदीजींनी कुणाला किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरचा बिमार होऊ नये, कोणी बिमार होऊ नये, आई महालक्ष्मीला प्रार्थना आहे, महाकालीला प्रार्थना आहे, पण कोणी बिमार झालं तर त्याच्या जीवाचं काय होईल? तर आपल्याला मोदीजींनी कमळाची एक बटन दाबली की मोदीजी तुमच्या जीवाचं रक्षण करण्याकरता पाच लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड प्रत्येक घरी प्रत्येक घरी देणार आहे. मोदीजींनी पीएम मोदीजींनी सूर्यघर योजना आणली आहे. सूर्यघर योजनेमध्ये तुम्ही कमळाची बटन दाबल्यानंतर माननीय सुधीर भाऊ निवडून येतील आणि पीएम सूर्यघर योजनामध्ये प्रत्येक घरावर सोलर लावणे, प्रत्येक घरावर सोलर लावणे, तीनशे युनिट पर्यंत वीज तयार करणे, पुढचे पंधरा वर्ष मध्यमवर्गीय आणि गरीब माणसांना माननीय मोदीजी सूर्यघर देणार आहे, पीएम सूर्यघर योजना. आणि या योजनेतनं तीनशे युनिट पर्यंत वीज पंधरा वर्ष मोफत गरीब माणसाला मिळणार आहे. एक कमळाचं मत तीन पंधरा वर्ष, एक कमळाचं मत पंधरा वर्ष लोकांना तीनशे युनिट पर्यंत वीज बिल माफ होणार आहे. बंधूंनो, या ठिकाणी मोदीजींनी तीन कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं चौदा तारखेला जाहीर केलं आहे. चौदा एप्रिलला तीन कोटी महिला, ज्या आपल्या महिला बचत गट असतील, आपल्या महिला असतील, तीन कोटी महिलांना लखपती करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. माननीय मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. विकसित भारताकरता एकोणीस तारखेचं मतदान आहे. सुधीर भाऊ सारखा एक लढवय्या नेता, मी अठरा वर्ष झाले विधानसभेत आहे, सुधीर भाऊ तीस वर्ष झाले आमचे नेते विधानसभेत आहे. जेव्हा सुधीर भाऊ विधानसभेत बोलतात तेव्हा चंद्रपूरचा वाघ म्हणून जेव्हा बोलतो तेव्हा महाराष्ट्रातले सर्व जनता चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता, चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता आमचे सुधीर भाऊ जेव्हा बोलतात तेव्हा सर्व सरकार घाबरून जातं. विरोधी पार्टीमध्ये असताना सरकार घाबरून जातं आणि सरकारमध्ये आल्यावर मंत्री म्हणून जेव्हा बोलतात तेव्हा मंत्री म्हणून चौदा कोटी जनतेकरता, या चंद्रपूरच्या विकासाकरता एक लढवय्या शेर म्हणून सुधीर भाऊ त्या ठिकाणी काम करत आहे. आज भुजबळ साहेबांनी मी प्रचाराला सकाळपासून फिरतोय, मी पोंभुर्णाला गेलो, मी अनेक गावामध्ये जाऊन आलो. जनता ही सुधीर भाऊला मत देणार आहे, मोदीजीला मत देणार आहे, कमळावर मत देणार आहे. बंधूंनो, या ठिकाणी मला तुम्हाला एकच विचारायचं आहे, उद्या काय आहे? उद्या काय आहे? अ भैया फोटोवाला बाजू जाओ. उद्या काय आहे? रामनवमी आहे. बावीस जानेवारीला काय झालं होतं? बावीस जानेवारीला काय झालं होतं? बावीस जानेवारीला काय झालं होतं? तुम्ही एक कमळाची बटन दाबली होती. माननीय मोदीजी प्रधानमंत्री झाले. पाचशे सत्तावीस वर्ष वाट पाहा लागली. आपल्या पंजोबाला वाटलं, आपल्या आजोबाला वाटलं, अरे कोणी तर येईल, कोणी तर एक मर्द माणूस येईल, व्यक्ती मर्द व्यक्ती येईल, पण कोणी आलं नाही. एक कमळाची बटन घेतली, मोदीजी आले.
आणि आपलं एक मोदीजींनी अशी कमाल केली की पाचशे सत्तावीस वर्षानंतर काय झालं, तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान झाले. बावीस जानेवारी, बावीस जानेवारी, एक कमळाचं मत बघा, बावीस जानेवारी तुमच्या माझ्या डोळ्यांनी भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन घेता आलं. तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात विराजमान झाले. आज अयोध्येला एक लाख लोक आहेत, आज अयोध्येला एक लक्ष लोक आहेत, भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन करतायत. आता तुम्हाला कोणाकोणाला अयोध्येला जायचं आहे? पावणे इकडे जरा हात वर करा, कोणाकोणाला जायचं आहे अयोध्येला? अरे इकडे जरा यादी तयार करा पावणे. हा, सतरा तारखेला रामनवमी आहे, उद्या रामनवमी आहे. सर्व दीपोत्सव करणार आहे का नाही? अरे आपल्या घरी दीपोत्सव करणार की नाही उद्या? सर्व लोक दीपोत्सव करणार की नाही? हात वर करून सांगा, कोण कोण दीपोत्सव करणार आहे? हात वर करून सांगा, कोण कोण दीप दिवा कोण कोण दिवा दीपावलीचा दिवा लावणार आहे? सर्व लावणार आहे. उद्या दीपोत्सव करा. बावीस जानेवारी पुन्हा एकदा आपल्या समोर बावीस जानेवारी नंतर पहिली रामनवमी आली आहे. प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापित झाल्यानंतर पहिली रामनवमी उद्या आहे. भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन करा. आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या हातात काय होतं? भगवान प्रभू रामचंद्राच्या हातात काय? अरे काय आहे? काय आहे? धनुष्यबाण कुणाला मारला होता? कुणाला मारला होता? कुणाला मारला होता? अरे एवढ्या बटना एकोणीस तारखेला दाबाचे आपल्याला कमळ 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 कमळ. चार तारखेला जेव्हा निकाल लागेल या चंद्रपुरामधनं एवढे कमळ एवढे कमळ एवढे कमळ एवढे कमळ निघाले पाहिजे की चार तारखेला अनाचार, दुराचार, भ्रष्टाचारी काँग्रेसच्या रावणाचा अंत चंद्रपुरामधनं झाला पाहिजे. याकरता मी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही सर्व विकसित भारताकरता मोदीजींच्या नेतृत्वात सुधीर भाऊला मतदान करून एक लढवय्या खासदार. अरे बघा, विचार करा, तुम्ही सर्व विचार करा, चार तारखेला निकाल लागेल, पाच सहा सात तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील. तुम्ही आपल्या घरी टीव्ही पाहाल, मी आपल्या घरी टीव्ही बघत राहाल. आत्ताच विचार करा, असा दिवस समोर आहे. मोदीजी शपथ घेतात आहे, चारशे पार झालेले आहेत. मोदीजी त्या ठिकाणी शपथ घेत आहे. जगातले अमेरिका, रशिया एकशे सत्त्याण्णव देश बघताय, भारताचे पंतप्रधान कोण झाले आहे तर मोदीजी झाले आहेत.
बघा, तो दिवस आठवा, त्या दिवशी मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील आणि माननीय सुधीर भाऊ हात वर करून उभे राहतील, आपले खासदार हात वर करून उभे राहतील, आपल्या खासदार आपलं समर्थन देतील. त्याकरता एकोणीस तारखेला आपण सर्वांनी एक एक मत एक एक व्यक्तीला आणून ग्रामपंचायत नगरपालिकेसारखं एक एक मत आपण द्यावं, मताचं कर्ज द्यावं सुधीर भाऊला. मी दाव्याने सांगतो, सुधीर भाऊला दिलेलं मत हे मताचं कर्ज आहे. काँग्रेसवाल्याला दिलेलं मत मताचं दान घेऊन पळून जातील. काँग्रेसवाले पंचावन्न वर्ष मताचं दान घेऊन पळून गेले, पण सुधीर भाऊ मताचं कर्ज मागतायत. सुधीर भाऊला मताचं कर्ज द्या. मताचं कर्ज सुधीर भाऊ पाच वर्ष इमानदारीनं काम करून तुम्हाला परत केल्याशिवाय राहणार नाही. आणि सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? अरे सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? मोदी. सर्वजण चला, सर्वांनी हात वर करून. सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? अरे सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? सुधीर भाऊचे जमानतदार कोण आहे? मोदीजी आहे, मोदीजी आहे, मोदीजी आहे. मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतलेली आहे. तुम्ही मला गॅरंटी द्या, तुम्ही शंभर शंभर घरी जाणार आहे की नाही? जोरात सांगा. घरोघरी मतदान कार्ड पोहोचवाल का? मताचं निमंत्रण द्याल का? एकोणीस तारखेच्या महायज्ञामध्ये आहुती टाकाल का? एकोणीस तारखेला महायज्ञ आहे विकासाचं, आणि या महायज्ञामध्ये आपण सर्वांनी मतदानाची आहुती टाकावी. एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, सुधीर भाऊचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा, एवढ्या जोराने बटन दाबा, एवढ्या जोराने बटन दाबा. काँग्रेसवाल्यांना चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे आणि चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला. चंद्रपूरच्या पॉवर स्टेशनच्या चारशे चाळीसचा करंट लागला, काय होतं मग? काय होऊन जातं? काय होईल चारशे चाळीसचा करंट लागल्यावर? अरे सांगा ना काय होईल? पुन्हा या ठिकाणी काँग्रेसवाल्याची भाजपच्या विरुद्ध लढण्याची या ठिकाणी हिंमत होऊ नये, ही ताकद चंद्रपूरकरांनी दाखवून द्या, आमच्या महिला शक्तीने दाखवून द्या, नारी शक्तीने दाखवून द्या. अरे मोदीजींनी तर आता तुमच्याकरता कायदा आणला, मोदीजींनी तुमच्याकरता कायदा आणला. दोन हजार एकोणतीस मध्ये देशाच्या लोकसभेमध्ये एकशे ब्याण्णव महिला खासदार राहणार आहे, एकशे ब्याण्णव महिला खासदार राहणार आहे. आणि विधानसभेमध्ये पुढच्या वेळी विधानसभेमध्ये एकशे बारा महिला आमदार राहणार आहे. तुमच्यापैकी कोणीतरी महिला आमदार येऊन या ठिकाणी माझ्याऐवजी तुम्ही भाषण देणार आहे. ते मोदीजींनी तुमच्याकरता करून दिलेला आहे. नारी शक्ती वंदनचा कायदा केला आहे, नारी शक्ती वंदनचा कायदा केला आहे, महिलांना सन्मान मोदीजींनी दिला आहे. आणि म्हणून सर्वांनी एकोणीस तारखेला आपण प्रचंड ताकदीने मतदान करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.